Preview.
रांजणी सोसायटीमध्ये सत्तांतर, 40 वर्षाच्या सत्तेला सुरुंग. भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष उदयराजे भोसले गटाची सत्ता. रांजणी येथे शिवाजी सर्व सेवा सोसायटीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये शेतकरी सहकार बचाव पॅनल भरघोस मतांनी विजयी झाले, तर स्वर्गीय आर. आबा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम, स्वर्गीय विजय सगरे पॅनलचा गावातील तरुण युवकांनी एकत्र येऊन पराभव केला. युवा नेते किशोर पाटील, माजी उपसरपंच सुनील पवार, शेतकरी संघटनेचे संभाजी पवार, बंटी भोसले, शेतकरी सोसायटीचे चेअरमन विकास भोसले यांनी संघटित राहून शेतकरी सहकार बचाव पॅनल तयार केले व विरोधी पॅनलचा अक्षरशः धुव्वा उडवला. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. विरोधी पॅनलचे जीवनराव भोसले, माणिकराव भोसले, संतोष पवार, भाऊसाहेब पाटील, माधव कुलकर्णी या दिग्गज नेत्यांना या पराभवाने मोठा धक्का बसला. तालुकाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच उदयराजे भोसले यांनी पहिल्याच मॅचमध्ये पॉवर प्ले घेत आपली चमक दाखवून विरोधकांची सत्ता उद्ध्वस्त केली.